भाजपने निवडणूक 2024 साठीचा त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या जाहीरनाम्याला मोदी की गॅरंटी असं नाव देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये महिला, युवक, किसान आणि गरीब या चार स्तंभांना फोकस घेऊन मुख्य 10 घोषणा करण्यात आलेल्या आहेत. या 10 घोषणांमध्ये शेती आणि शेतकऱ्यांसाठी काय आहे किंवा इतर नागरिकांसाठी सुद्धा काय आहे हे अगदी सोप्या भाषेत पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिलीच गोष्ट ज्यामध्ये आहे, पहिला घोषणा जी आहे ती आहे रोजगार आणि उद्योग निर्मिती. तर त्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या डोळ्यात अंजन घालणारी गोष्ट म्हणजे आताच हाती आलेली आकडेवारी, त्यानुसार 83% युवा या भारतामध्ये बेरोजगार आहेत. एकीकडे या भारत देशाची ओळख अशी आहे की जगातील सर्वाधिक तरुण जर कुठे असतील तर ते भारत देशामध्ये आहेत, परंतु दुर्दैव हे आहे की आपल्याकडे 83% लोक हे बेरोजगार आहेत आणि हे सरकारचं फेल्युअर आहे. सरकार कुठल्या तोंडानं जाहीरनाम्यामध्ये परत आता आपण रोजगार निर्मिती आणि उद्योग निर्मिती करतोय हे म्हणतंय, याचं मला नवल वाटतंय. दुसरा मुद्दा आहे की लोकांना मोफत रेशन योजना ही पुढचे 5 वर्ष सुद्धा चालू असणार आहे. आपले पंतप्रधान त्यांच्या सभेमध्ये मोठ्या अभिमानानं सांगतात की आपण 80 करोड लोकांना मोफत त्या ठिकाणी राशन वाटतोय, परंतु दुसरीकडे हेच पंतप्रधान असं म्हणतात की आपल्याला आत्मनिर्भर बनायचंय. मग हा जर भारत देश आत्मनिर्भर असेल तर याच्या 140 कोटी जनतेपैकी 80 कोटी जनता ही सरकारच्या राशनवर जगते. याचा अर्थ आपण आर्थिक विकलांग होतोय. या योजनांचं भीक आपल्याला देऊन आपल्याला अपंग केलं जातंय आणि दुसरीकडं सगळ्यांवरच टॅक्सचा बोजा या फुकट वाटण्यामुळे वाढतोय आणि शेतकऱ्यात सुद्धा याच्यामुळे त्या ठिकाणी वाटोळ व्हायला लागलेला आहे. त्यामुळे या फुकट्या योजना बंद करणं गरजेचं आहे आणि लोकांवर जो टॅक्सचा भार पडतोय तो टॅक्सचा भार सुद्धा कमी करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत मोफत विमा आणि उपचार देण्यात येतील. याच्यामध्ये 70 वर्षाच्या वरती जे वृद्ध आहेत त्यांचा सुद्धा समावेश आहे. त्याचबरोबर तृतीयपंथी, ज्याला आपण थर्ड जेंडर म्हणतो, त्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. ही योजना कौतुकास्पद आहे, अशा योजनेची गरज आहे, फक्त याची प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. दिलेले शब्द सरकारनं पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथी घोषणा आहे की गरिबांसाठी 3 कोटी घरे बांधणार. तर हे घरं बांधायला तुम्ही 1,36,000 रुपये देतात, वरचे 36,000 रुपये तुमचे अधिकारीच भ्रष्टाचारात लागतात. 1 लाख शेतकऱ्याच्या खात्यावर येतात, त्याच्या 1 लाख रुपयामध्ये कुठल्याही प्रकारचं घर होत नाही, तो कर्जबाजारी होतो आणि नंतर त्याला राहतं घर विकायची वेळ येते. ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे घरकुल द्यायचंय तुम्हाला तर त्या घरकुलाची किंमत सध्याच्या महागाईनुसार, बाजारभावानुसार तुम्ही द्या, तर त्या शेतकऱ्याला किंवा गरीबाला ते घर बांधणं परवडेल, नाहीतर तुमची योजनांची कागदोपत्री आकडेवारी वाढत जाईल आणि नागरिक मरत राहील. त्यानंतर पाचवी घोषणा अशी आहे की स्वस्तामध्ये पाईपद्वारे घराघरामध्ये गॅस पोहोचवणार, परंतु सध्याच्या गॅसच्या किमती ज्या वाढलेल्या आहेत त्या कशा कमी करणार आणि तो गॅस जर पाईपानं पोहोचवायचा म्हटल्यानंतर त्याचे भाव अजून वाढणार नाहीत का, त्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन येणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीची पाचवी घोषणा आहे. त्यानंतरची सहावी घोषणा आहे की वीज बिल शून्य करण्यासाठी काम करणार, त्यानंतर विजेच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण करणार आणि सर्वात महत्त्वाची अजून एक योजना आणतायत, ती योजना म्हणजेच काय, PM सूर्य घर योजना, की या माध्यमातून सौर च्या माध्यमातून घरामध्ये वीज देण्यासाठी काम करणार. तर हे सुद्धा चांगलं आहे की याच्यावरनं आपलं प्रदूषण कमी होईल आणि सौरचा वापर मोठ्या प्रमाणात होईल, परंतु या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा मुद्दा आहे की गरिबांसाठी अनेक योजनांचा विस्तार करण्यात येईल. या योजनांचा विस्तार नका करू तुम्ही, त्यांचा टॅक्स कमी करा, त्यांच्या जे काही उत्पादित करतात माल त्याला भाव द्या किंवा त्याला त्याला पैसे मिळतील, त्याचं उत्पन्न वाढेल, अशासाठी प्रयत्न करा. योजनांना आम्ही विकलांग होतोय, योजनांना आम्ही लुळे खुळे पांगळे होतोय, दुसऱ्यावर विसंबून राहतोय आणि त्याच्यामुळे आमच्या आयुष्याची माती होतीये. त्यानंतर आठवा मुद्दा आहे आपल्या शेतीचा. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की देशामध्ये फूड प्रोसेसिंगचा हब बनवणार. त्यानंतर काय आहे की नॅनो युरियावर आपण भर देणार, तर फूड प्रोसेसिंगचा हब बनवणार ते सोडून द्या, तो नंतरचा मुद्दा झाला. परंतु हे जे म्हणतात तुम्ही नॅनो युरिया, तर नॅनो युरियाचा रिझल्ट शेतकऱ्यांना नाहीये. त्यामुळे नॅनो युरियाला केंद्र सरकार इतका आग्रही का आहे आणि ते सरकार आग्रही आहे तर मग त्याचा रिझल्ट का नाही, हाही तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत पुढचे की आयात निर्यात धोरण आहे, शेतमालांना न मिळणारा भाव आहे, त्याच्यानंतर तुमचं जीएसटी न शेतकरी मरतो आहे, प्रत्येक निविदेवर जीएसटी लावलेली आहे, त्याबद्दल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये कुठलीच गोष्ट नाही आहे. आणि हा कृषीप्रधान देश आहे, कृषीप्रधान देशाच्या जाहीरनाम्यामध्ये काय कुठलं प्रोसेसिंग हब उभारणार आणि नॅनो युरियावर भर देणार. नॅनो युरियावर भर देणं म्हणजे आता जे काय सॉलिड खतं 50 किलोच्या बॅगमध्ये मिळतात त्याच्यावरती सबसिडी सुद्धा काढायचा विचार केंद्र सरकारचा आहे का? याच्यामध्ये मोठं तुमचं काही कुभांड शिस्त आहे का? आणि सगळंच व्यापाऱ्यांच्या भल्यासाठी करायचं आहे का? सामान्य शेतकऱ्यांना तुम्ही काही लाभ देणार आहात की नाही? पीएम किसान सन्मान निधी मागच्या जे लोक आहेत 2019च्या आधीचे त्यांनाच ती कंटिन्यू लागू राहणार आहे. नवीन शेतकरी खातेफोड झाल्यानंतर त्यांना याचा काही फायदाच होणार नाहीये. मग ती योजना फक्त चालू ठेवायची, परंतु तिचा विस्तार तुम्ही का केलेला नाहीये? ती योजनाच नको मुळात. शेतमालाला भाव द्या, आयात निर्यात धोरण शेतकऱ्याच्या बाजूचं राबवा, अशा पद्धतीचं काही हवं होतं, परंतु यांनी फक्त 2 ओळीमध्ये यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी हा विषय संपवलेला आहे. त्यानंतर नववा मुद्दा आहे की महिला सक्षमीकरणाचा लखपती दिदी, बचत गटाच्या माध्यमातून माहिती तंत्रज्ञान किंवा इतर क्षेत्रामध्ये महिलांना प्रशिक्षण देणं, त्यांना वाव देणं आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, त्यांना त्यांचं उत्पादन उत्पन्न वाढवणं, अशा पद्धतीचा नववा मुद्दा आहे. त्यानंतर दहावा आणि शेवटचा मुद्दा आहे की मुद्रा लोनची लिमिट ही 10 लाख रुपयापर्यंत होती कर्जाची, ती 10 लाखावरून 20 लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचे ह्या 10 घोषणा आहेत, दुसरे याच्यामध्ये काहीही नाही. शेतकऱ्यांचा विचार कराल तर काँग्रेसचा जाहीरनामा चांगला वाटतो, कारण की त्याच्यामध्ये त्यांनी MSP guarantee आम्ही देऊ किंवा शेती संदर्भातल्या बऱ्याच घोषणा केलेल्या आहेत, परंतु यांनी शेतकऱ्याला विसरलेले आहेत, शेतकऱ्यांचं यांना घेणं देणं नाही अशा पद्धतीने हे वागलेले आहेत. त्याच्यामुळं पंतप्रधान असं म्हणाले त्या याच्यामध्ये त्यांचा जाहीरनामा सांगत असताना की आपण मागच्या 10 वर्षात ज्या गॅरंटी दिल्या होत्या त्या पूर्ण केल्या, म्हणून आपला जो जाहीरनामा कधी प्रसिद्ध होतो याचे भारतीय नागरिक वाट पाहत होते. परंतु मला मोदी साहेबांना आठवण द्यायची आहे की 2014च्या निवडणुकीमध्ये तुम्हीच म्हणायचे की उत्पादन खर्चापेक्षा अधिक 50% इतका हमीभाव आम्ही शेतकऱ्यांना देऊ, गळा कोरडा होईपर्यंत तुम्ही भाषणातून सभांमधून सांगायचे. मात्र तुम्ही जेव्हा सरकार आलं त्यावेळेस तो चुनावी जिमला होता किंवा अशा गोष्टी बोलावं लागतात अशा पद्धतीने सांगून आमची टाळाटाळ केली. त्यामुळं शेतकऱ्यांचा तुमच्यावर रोष आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही विसरलेले आहात. शेतकऱ्यांच्या दृष्टीने तुम्ही पावलं उचलणं गरजेचे आहे. अशा पद्धतीचा मोदी सरकारचा जाहीरनामा आहे आणि त्यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम परत एकदा केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.